नमस्कार मित्रांनो, New G K Guru चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पशुसंवर्धन विभाग भरती संबंधित सराव प्रश्नपत्रिकातील काही प्रश्नांचा अभ्यास ह्या व्हिडिओमध्ये करून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी एक दहा मार्काची एक एक्झाम तयार केलेली आहे आणि ही एक्झाम सगळ्यांना द्यायची. मित्रांनो, या एक्झामसाठी सगळ्यांनी आपला सहभाग नक्की नोंदवा. मित्रां मित्रांनो त्यानुसार तुम्हाला कळेल की तुमचा अभ्यास किती झालेला आहे व तुम्हाला किती अभ्यास करण्याची गरज आहे ते तुम्हाला या एक्झामनुसार कळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओखाली या एक्झामची लिंक दिलेली आहे, त्या लि लिंकवर तुम्हाला क्लिक करायचे आणि क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे एक पेज ओपन होणार आहे. मित्रांनो, ही एक्झाम अगदी मोफत आहे. मित्रांनो, या एक्झामसाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारचे चार्जेस लागणार नाही आहे, अगदी मोफत ही एक्झाम आहे मित्रांनो. तर लिंकवर क्लिक क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे एक पेज ओपन होईल आणि या इथे काही सूचना दिलेल्या आहेत, काही माहिती दिलेली आहे. ही जी एक्झाम आहे ती कॉपी न करता मित्रांनो प्रामाणिकपणे द्यायची आहे. म्हणजे तुम्हाला नेमके तुम्हाला किती येतं, तुम्हाला किती अभ्यास करण्याची गरज आहे आणि तुमच्या जो अभ्यास केलेला आहे तो किती लक्षात राहतो ते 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 तुम्हाला या एक्झामनुसार समजणार आहे. आणि या एक्झामची जी आन्सर की असेल ती मी पुढच्या व्हिडिओमध्ये अपलोड करणार आहे आणि तिथं तुम्ही तुमचे मार्क्स पाहू शकता, तुम्हाला किती मार्क्स भेटले ते तुम्ही तिथं पाहू शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओखाली दिलेल्या लिंकवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे एक पेज ओपन होईल आणि तिथं स्टार्ट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर नेक्स्ट पेज अशा प्रकारचे असेल, तिथं तुम्हाला सुरुवातीला तुमचे पूर्ण नाव लिहायचे व त्यानंतर एक्झामला सुरू करायची, जी एक्झाम असेल ती सुरू करायची. बघा मित्रांनो, प्रश्न विचारण्यात आलेले आणि दहा प्रश्न आहेत. हे दहा प्रश्न जनरल नॉलेजच्या रिलेटेड आहेत आणि अशाच प्रकारचे प्रश्न किंवा हेच प्रश्नसुद्धा एक्झाममध्ये येऊ शकतात. म्हणून तुम्हाला नेमकं किती प्रश्नांचे आन्सर देता येतं हे प्रामाणिकपणे द्या, कॉपी कॉपी करण्याची गरज नाही, कारण की ही कुठली मेन एक्झाम नाही मित्रांनो, ही फक्त एक सराव प्रश्नपत्रिकेतील काही प्रश्न घेतलेले आहेत. ही फक्त तुमच्या सरावासाठी ही जी एक्झाम आहे ही घेण्यात येते आणि या एक्झामसा एक्झाममध्ये तुम्हाला किती मार्क्स भेटतात त्यानुसार तुम्हाला किती मार्क्स म्हणजे किती अभ्यास करण्याची गरज आहे ते तुम्हाला या एक्झामनुसार कळणार आहे. तर मित्रांनो, दहा प्रश्न आहेत आणि प्रत्येक प्रश्नाला चार पर्याय दिलेले आहेत. ज्या ज्याप्रमाणे आपण एक्झाममध्ये कॉम्प्युटर एक्झाममध्ये योग्य आन्सरला क्लिक करतो त्याच प्र त्याच प्रकारे इथे सुद्धा तुम्हाला क्लिक करायचे योग्य आन्सरला आणि असेच योग्य आन्सरचे जे असतील तसे क्लिक क्लिक करून तुम्हाला दहा प्रश्नाचे आन्सर द्यायचे. त्या त्या त्यानंतर मित्रांनो शेवटी तुम्हाला सबमिट असे एक बटन दिसेल, सबमिट, या सबमिट या बटनावर क्लिक करायचे व तुमची जी एक्झाम असेल ती समाप्त होईल. तर मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही ही परीक्षा द्या आणि त्यानुसार तुम्हाला तुमचा किती अभ्यास झाला आहे त्याची तपासणी नक्की करा आणि अशाच प्रकारच्या एक्झाम आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये सुद्धा घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो हे या चॅनलला नक लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे असं लेटेस्ट व्हिडिओ त्यांना लवकरात लवकर प्राप्त होतील. तसेच मित्रांनो, तुमच्या मित्रांपर्यंत ही जी लिंक आहे ती शेअर करा, म्हणजे नक्की त्यांनासुद्धा ही एक्झाम देता येईल व त्यांनासुद्धा त्यांच्या किती अभ्यास झाला आहे व त्यांना किती अभ्यास करण्याची गरज आहे ते सुद्धा ते यानुसार पाहू शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की तुम्हाला हे आवडलं असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.